तुम्ही काय करा, शांत बसणार आहेत आम्ही. तुम्ही पाणी घेतलं तर आम्ही शांत बसणार आहे. ऐका ना दादा, ऐका, तुम्ही थोडं घ्या, थोडस पाणी घ्या आणि नंतर मग झोपा. आम्हाला तुमची गरज आहे दादा. तुम्ही असं पडले मग आम्ही कसं करायचंय? तुम्ही उठा, तुम्ही पाणी घेतलं तर आम्हाला आधार येतो ना. तुम्ही आधार जर दिला तर आम्हाला चालता येणार आहे, नाही तर चालता आम्हालाच येणार नाही तुमच्या आधी. त्यासाठी तुम्ही आधी पाणी घ्या. उठा, उठा, थोडं थोडं का होईना पाणी घ्या. पाणी घ्या, पाणी घ्या. उठा, थोडं पाणी घ्या, थोडं घ्या पाणी. कोणाचं पाणी होऊ द्या, होऊ द्या, आम्हाला इन्फेक्शन.
हा व्हिडिओ आहे थेट antrvali sarati इथला. manoj jarange patil पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. सरकारनं मराठा बांधवांना आरक्षण द्यावं आणि हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा याच्यासाठी manoj jarange patil पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला बसलेले पाहायला मिळतात. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी जमलेल्या माता माऊल्या manoj jarange patil यांना भावनिक साथ घालताना पाहायला मिळतात. मनोजदादा पाणी तरी घ्या, कारण की तुमची आम्हाला खूप गरज आहे, अशा पद्धतीची भावनिक साथ तिथल्या माता माऊल्या घालताना पाहायला मिळतात. परंतु तरीही manoj jarange patil हे मात्र त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. मराठा समाजासाठी सुरू केलेला हा प्रचंड मोठा संघर्ष आणि लढा, या लढ्याला शेवटपर्यंत जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत हा लढा सोडणार नाही हा शब्द देऊन या वाघानं हा लढा सुरू केला होता. मराठा बांधवांसाठी आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या लेकराबाळाचं कल्याण झालं पाहिजे आणि हाच विचार करून हा लढा सुरू झाला होता. परंतु आतापर्यंत सरसकट सगळे सोयरे या सगळ्या गोष्टी क्लिअर नसल्या कारणानं manoj jarange patil पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला बसलेले पाहायला मिळतात. सगळे सोयऱ्याचा अध्यादेशाबाबत काय ते लवकरात लवकर विषय मार्गी लावावा आणि प्रत्येक मराठा बांधवाला आरक्षण मिळवून द्यावं अशा पद्धतीची मागणी jarange patil करताना पाहायला मिळतात. त्यांचा हा लाईव्ह व्हिडिओ आम्ही तुम्हाला antrvali sarati इथून दाखवत आहोत. manoj jarange patil अंथरुणावरती झोपलेले आहेत आणि माता माऊल्या त्यांना भावनिक साथ घालतायत. दादा उठा, पाणी तरी घ्या, एक घोट तरी घ्या, कारण की समाजाला आणि आम्हाला तुमची खूप गरज आहे, अशा पद्धतीनं माता माऊल्या manoj jarange patil यांना भावनिक साथ घालताना पाहायला मिळतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. manoj jarange patil पुन्हा एकदा नव्याने उपोषणाला बसले आहेत. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सरकारने मराठा बांधवांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा हीच मागणी घेऊन jarange patil पुन्हा एकदा नव्याने उपोषणाला बसलेले आहेत. ना अन्न ना पाणी, मराठ्यांचा हा संघर्ष योद्धा पुन्हा एकदा मराठ्यांसाठी जीवावर उद्धार होताना पाहायला मिळतोय. पंचक्रोशातील माता माऊल्या मनोजदादा जरांगे यांना पाणी घ्या अशी विनंती करताना पाहायला मिळत आहे. दादा पाणी घ्या, तुमची आम्हाला खूप गरज आहे, अशा पद्धतीची भावनिक आस्था माता माऊल्या manoj jarange patil यांना घालताना पाहायला मिळतात.